घुटीमधून बाळ छानपैकी झोपतं, बाळ गुबगुबीत होतं छान, घुटीमुळे बाळाची पचनसंस्था चांगली होते किंवा रोगप्रतिकार शक्ती वाढते, असा समज घुटीमागे आहे. पण ह्या कुठल्याही गोष्टीला मॉडर्न सायन्स दुजोरा देत नाही. जेव्हा आपण घुटी देतो, तो एक बदाम आहे, आपण सहाणेवर उगाळतो आणि मग तो तसाच ठेवतो, दुसऱ्या दिवशी पुन्हा तो उगाळतो आणि मग बाळाला देतो. तर कुठलीही गोष्ट ओली राहिली आहे तर त्याच्यावर बुरशी येणार आणि ती डोळ्यांना दिसत सुद्धा नाही. मग दुसऱ्या दिवशी तीच बुरशी उगाळली जाते, तीच बाळाला त्या चमच्यामधून दिली जाते आणि मग त्यामुळे ते बुरशीचं इन्फेक्शन बाळाला पोटात जाणार आणि मग बाळाला लूज मोशन होणार, बाळाच्या शीमधून रक्त येणार, बाळ भरपूर वेळा शी करणार आणि डिहायड्रेट होणार आणि मग ऍडमिट होणार. ह्या सगळ्या गोष्टी घुटीसोबत रिलेटेड आहेत. त्यासोबतच एक जायफळ उगाळलं जातं त्याच्यामध्ये, की जे अगदी तुम्ही चिमटभर थोडंसं गरम पाण्यात किंवा दुधात मिक्स करून जर घेतलं तर साठ किलोचा माणूस सुद्धा झोपतो, म्हणजे एवढी सुस्ती आहे त्यामध्ये. जर आपण तीन किलोच्या बाळाला जर ती उगाळून देत असेल तर ते पण छानपैकी झोपणारच ना. पण आपल्याला बाळाला सुस्त नाही करायचंय. जेवढं बाळ जागं राहील, तेवढ्या नवीन गोष्टी शिकेल, तेवढं जास्त अलर्ट होईल. मे बी ते बाळ जास्त क्रँकी होईल, जास्त रडेल, त्यामागे पण काहीतरी कारण असेल की बाळाला भूक लागलेली असेल, बाळाचं नाक बंद असेल, काहीतरी बाळाला त्रासदायक गोष्ट आहे, ती तुम्ही आई म्हणून किंवा पालक म्हणून समजून घ्यायचा प्रयत्न करा.